स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आता तुम्हाला माहीत आहे की आपल्याकडे किती दिवस झाले, तर कमीत कमी 2 ते 3 महिन्यापासून कंटिन्यू सणांची लगबग लगबग चालूच आहे. नवीन नवीन कुठला ना कुठला तरी सण येतोच आहे, प्रत्येक 15 दिवसाला, 8 दिवसाला, 4 दिवसाला. आणि आता तुम्हाला माहीत आहे की जवळच येऊन ठेपलेली आहे ती आपली दिवाळी. आणि दिवाळी म्हटलं की सगळ्यात अख्ख्या वर्षामधला महत्त्वाचा सण म्हणजे आपली दिवाळी, तुम्हा आम्हा सगळ्यांची फेवरेट. मग आता मला सांगा, दिवाळीमध्ये आता दिवाळी तर येतेच येते आणि खूप सारा खर्च करून आपलंच दिवाळं काढून जाते. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे की कमीत कमी हा दिवाळीचा खर्च आपण कसा काढायचा आणि कशा पद्धतीने आपण मार्केटमध्ये उतरायचं आणि आपलं marketing करायचं, मग ते बेसिक असो की ॲडव्हान्स असो. मग त्याच्यासाठी आपल्याला नेमकं काय केलं पाहिजे, आपल्याला कुठली लढाई केली पाहिजे का? तर नाही बरं का, बिलकुल नाही, लढाई वगैरे काही करायची नाही हा, नाहीतर ते उलटा खेळ होईल. तर असं नाही आपल्याला करायचं. तर आपल्याला आपण घर बसल्या आपण आता सपोज दिवाळीचा फराळ जर बनवून विकला तर काय होईल, हा थोडासा माइंडमध्ये विचार घ्या, डोक्यामध्ये विचार घ्या. मग आता मी रात्री हाच विचार केला की जर आपण असा व्हिडिओ एक चांगल्या पद्धतीने जर लोकांसमोर मांडला, समाजासमोर मांडला तर त्यांना नक्कीच तो पटेल आणि कमीत कमी 10 जणांतून 1-2 जणांनी जरी हा व्यवसाय केला माझा व्हिडिओ पाहून तर मला नक्की समाधान वाटेल. तर त्याच्यासाठी मित्रांनो मी सांगते तुम्हाला की बघा, प्रत्येक गृहिणीला दिवाळीचा फराळ हा येतो, असं नाही की त्यांना ते शिकावं लागणार आहे आणि ते कुठेतरी बघून ते करावं लागणार आहे, तर असं बिलकुल नाही बरं का. तुम्हा आम्हाला सर्वांना तो फराळ येतो आणि त्या फराळाचाच कुठेतरी उपयोग करून आपल्याला मार्केटमध्ये यायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला हा बिझनेस करायचा आहे, बिझनेसमधून कुठेतरी स्वतःची ग्रोथ करायची आहे. मग आत्ता कशाला आपण थांबायचं, आता आपल्याला याचा कुठेतरी उपयोगच करून घ्यायचा आहे, याच्यामधून आपल्याला कुठेतरी फायदाच झाला पाहिजे आणि फायदा असा तसा नव्ह बरं का, चांगल्याच पद्धतीने आपल्याला त्याचं marketing करायचं आहे. मग ते online असो, आता बघा मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पब्लिक marketing कसं करायचं, म्हणजे फेसबुकला आणि इंस्टाग्रामला तुम्ही असे रील्स आणि पोस्ट टाकू शकता. हे काही आपल्यासाठी नवीन नाही आहे की मी आजच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले आणि ते व्हिडिओ बघून तुम्ही कधी करणार, कसं समजवणार, तर असं बिलकुल नाही बरं का. आपल्या जर तुम्ही चॅनलला जाऊन बघितलं तर अगदी ग्राफिकपासून प्रत्येक व्हिडिओ मी तुमच्यासाठी सांगितलेले आहेत आणि ते कसे एडिट करायचे तेही सांगितलेले आहेत. ग्राफिक कसं बनवायचं, रील्स कसं बनवायचं, इंस्टाग्राम फेसबुकला पब्लिक ग्रुप कसे जॉईन करायचे, स्वतःचा ग्रुप कसं बनवायचा, तर खूप काही म्हटलं तर खूप काही मी आपल्या व्हिडिओमधून सांगितलेला आहे. आणि हा आजचा व्हिडिओ जो असाच आहे, हा याच्या रिलेटेड थोडासा वेगळा आहे की जेणेकरून आपल्याला येतं सगळं, पण त्याचा असं कुठंतरी उपयोग करता आला पाहिजे, कुठंतरी लोकांमध्ये घेऊन येता आलं पाहिजे. म्हणूनच मी आज सांगते तुम्हाला की नेमकं काय करायचं. बघा, आपण टार्गेट ठेवायचं की जर सपोज आपण 5 किलो मटेरियल वापरला तर 5 किलो मटेरियलमध्ये आपण किती, आपण जर सपोज शंकरपाळीचं उदाहरण घेतलं तर 5 किलो मटेरियलची शंकरपाळी आपण घेतली, त्याचं मटेरियल मैदा, साखर, तूप आणि तेल जे काय असेल तेवढं आपण किती घेतलं, 5 किलो वापरलं, 5 किलो मागे किती खर्च झाले आपले, 500 रुपये झाले. ठीक आहे, आपण पकडूया XYZ 500 रुपये आमचे खर्च झाले. तर 500 रुपयामध्ये आम्ही किती कमवले, कमीत कमी त्याचे 1 ते 1,500 रुपये आपल्याला झाले पाहिजे. अर्धा किलोचं पॅकेट जर म्हटलं आपण 150 रुपये किलोनी जरी विकले तरी 75 रुपीजचं आपलं अर्धा किलोचं पॅकेट होतं. 150 रुपये, 200 रुपये, जसं तुम्हाला वाटेल तसं जे मार्केटमध्ये रेट चाललाय त्या हिशोबाने, त्याच्यापेक्षा आपण 2 रुपये कमीच ठेवू, काहीच हरकत नाही. आणि ते जर तुम्ही ग्रुपमध्ये टाकलं तर तुम्हाला याच्यामधून हळूहळू हळूहळू एक्सपिरियन्स येत जाईल आणि तुम्ही शिकत जाल. आणि तुमचा, मला तरी असं वाटतं की कदाचित लाईफ टाईमसाठी तो बिझनेस व्हावा. कारण बघा, फूड व्यवसाय आहे, वर्षाच्या 12 महिने फूड व्यवसाय चालतो, ते कधीच डाऊन होत नाही. आणि त्याच्यासाठी आपल्याला काही जास्त मेहनतीची गरज नाही आहे की आपण ते घर बसल्या करू शकतो. एवढं सगळं भांडवल गोळा करायची गरज नाही, इकडे जा तिकडे जा आणि हे जमा करा ते जमा करा, असं बिलकुल आपल्याला काहीच करायचं नाही. अगदी थोड्या आणि साध्या सिंपल पद्धतीतच आपल्याला हे marketing करता येतं आणि हे घर बसल्या आपण हे फूड बनवून आपण विकू शकतो. मग शंकरपाळी असो, करंजी असो, चकली असो, तुम्ही कुठलाही फूड घ्या आणि त्या फूड रिलेटेड बिझनेस करायला सुरुवात करा. कारण दिवाळीमध्ये हा खरा तर सीजन आहे आणि याच्यामध्येच तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत जा. आणि हो, तुम्हाला जर असं वाटेल की ते कधी उठायचं, कधी ते फेसबुकला मेसेज टाकायचे, कधी ते एडिट करायचं, तर मग ते सगळे झंझट तुम्हाला नाही करायची ना तर नका करू ना, काहीच हरकत नाही. त्यासाठी मी पण आहे तुमच्या सपोर्टिंगसाठी. जर तुम्हाला online digital marketing कोर्स, आता मी दिवाळीची ऑफर ठेवलेली आहे की फक्त 2999मध्ये तुम्हाला डिजिटल मार्केटिंग कोर्स शिकवला जातो. आणि त्याच्यामध्ये पूर्ण स्पॉन्सर ॲड जी मी ॲडव्हर्टाईज पूर्ण करते ना, ते सगळंच त्याच्यामध्ये शिकवलं जातं. तर तो कोर्स तुम्ही नक्की जॉईनिंग करा आणि शिकून घ्या. मी खाली कोर्सचे जे नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला नक्की सपोर्ट केला जाईल. आणि हा कोर्स करून तुम्ही स्वतःचं जे काही फराळ आहे ते डेली कंटिन्यू 24 तास आपल्या इंस्टाग्राम फेसबुकला ऑल महाराष्ट्रामध्ये ॲडव्हर्टाईज चालवा आणि ऑल महाराष्ट्रामधून तुम्ही कस्टमर गोळा करून त्यांना सर्व्हिस द्या. याच्यामध्ये तुम्हाला नक्की फायदा होईल. दिवसाला 1500 रुपये आपले कुठेच नाही गेले. मग आपण दिवसाला 1500 रुपये जर कमवत असू तर कशाला वर्षभर तो बिझनेस आपण बंद करू.
असं नाही आहे. हा बिझनेस वर्षाचे 12 महिने चालतो, रोज चालतो. तुम्ही रेग्युलर बनवा, रेग्युलर सेल करा, रेग्युलर तुम्हाला मार्केट नक्कीच मिळणार. तर मित्रांनो, मग आता हे सगळा विचार करायचा सोडा आणि डिजिटल मार्केटिंग कोर्स आपल्याकडे जॉईनिंग करा आणि स्वतःचा बिझनेस वाढवा. जे तुम्हाला आवडेल ते फूड तुम्ही बनवून विका, ते प्रोडक्ट बनवून विका आणि स्वतःचं marketing करून कुठंतरी सक्सेस आणि सिद्ध करण्याचा प्रयत्न करा.